अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. 5 जून रोजी हा प्रवेश सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये होणार आहे. म्हेत्रे यांच्यासोबत कोणकोणते नेते प्रवेश करणार आहेत याची माहिती सिद्धाराम म्हेत्रे यांनी दिली आहे. या प्रवेशाची चर्चा सध्या जिल्हाभरात रंगली आहे. प्रवेशाच्या तयारीचा आढावा म्हेत्रे यांनी घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. बघा काय म्हणाले सिद्धाराम म्हेत्रे.
आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. त्या प्रवेशामध्ये मी स्वतः आहे. आमचे जे 7-8 माजी पंचायत समिती सभापती आहेत, जे माजी नगराध्यक्ष आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक दुधनी महेंद्रगी अक्कलकोटातले माजी तिन्ही नगरपालिकेचे माजी नगरसेवक, या सगळ्यांचा प्रवेश होणार आहे. आणि तसंच काही सरपंचांचं आणि काही प्रमुख त्या त्या भागातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचासुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. मी अक्कलकोटवासियांना एवढंच नम्र आवाहन करतो की बाबा आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे. त्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने मंगोळे हायस्कूलच्या समोरच्या ग्राउंडवर सर्वजण उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.